मित्रांनो नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच असू. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तिसऱ्या दिवसाची फुल मजा. तिसऱ्या दिवसाला आता पाणी पडलेलं आहे आणि इकडं आयुष बघा कामा करा लावल्या आयुषला. आवरा मेहनती पोऱ्या कुठं भेटायचा नाही. आणि पल्लवी दिदी पण मेहनत करते तिकडं आणि पडगा बिडगा टाकले, आता पत्र टाकतील उद्या परवा, काय माहिती ना, मी पडलो असतो मित्रांनो. आता बघा कसं आयुष काम करते ना. चाललो मी मालवणला पुन्हा एकदा रील शूट करासाठी खास. मग चालत जा, मग चालतच. तुला का गाडी का आमदाराचा पोरे आहेस? मग नको येऊ, येऊ नको जा, पण का आमदाराचा पोरे आहेस? पहिला अगोदर पासून चालत फिरायचा, लांडा आहे बघ गाडी. येऊ आता तर ये.
मी करते काय मालवण आहे.
सांगतय काय, इतकं चालत नको जावला पुण्याला. पहिली लोक पिरकून परत चालत जावायची.
अरे बाबा पण
एरिया. पण सो बघूया आता पाणी फेकते वर्षी खळी. बघा आयुष आवरा मेहनती पोऱ्या कुठे भेटेल काय कोणाला? अरे बालदी सगळं तू जावाचास. हसते, लाज वाटली पाहिजे. हिने काहीतरी केलाय, थोबाराव काय वेगळाच दिसतोय काला थोबार. सॉरी, जाऊ दे, काही नाही. सो बघूया आता चाललो खलती. दीपूला हाणतोय. अ? दीपू येते का? हा, बघू शकता फुगोडा आलेला आहे.
फुगट ये वाला.
सो कसा का टाकू, इकडं काम चालू आहे थोडा. दीपू आलाय, व्हेरी व्हेरी फंटास्टिक दीपू. अरे अरे अरे, सावकाश दीपू, यो सांगते चालत नको. ये ये, अय्या अय्या.
पाणी झालं इकडची बोललो, एवढा विचार कर.
अरे मेंटल आहेस काय दीपू दुरसा?
इकडची पाणी परत इथं पाणी.
एरिया काम सगळी पोरा काम करताना आणि मी खास त्यांचा दाखवते ते मला ब्लॉग घेते ब्लॉग आणि ब्लॉग बघू शकता. इथून परला तर डायरेक्ट जाईल हॉस्पिटलला, बाकी काय नाही विषय. टिंगू तुला काय बोलतोय, दोन शब्द बोल. कसा वाटत तुला पाऊस पडल्याबद्दल? कसा वाटत तुला बोल. अ टिंगू, शाही फेकशे का खाली त्याच्या ठॉकन ना आम्हाला यावं लागल. अ थाव, चल जाऊ मालवणला ना. अय चल मग, बादल बरसा बिचोली. चला मित्रांनो, चला आता आम्ही मालवण. आता आयुषला घेतो. आयुषची वट बघा, आमदाराचा पोळे आहे तो सध्या. डबल एकदा काम मग तुला मारलीच पाहिजे. बघू शकता कसला भरलाय पाऊस मस्तपैकी आणि पाऊस पण आलेला आहे मित्रांनो. तो आता हळू आलाय पाऊस थोडासा, हळूहळू फास्ट येणार. बघू शकता, तुम्हाला दिसत असेल नॉर्मल. तो बघूया आता जाऊ आपण भिजायला. आमच्या पोरांचा काय चाललाय, आता ब्लॉग स्टार्ट केलाय, तो बघूया काय होतंय. मित्रांनो कसला ऋतू आहे काय समजत नाही, ऊन पाऊस पडतो. सो बघू शकता तुम्ही आता रोडवर आपण बघूया कसा पाऊस पडतोय. ऊन पाऊस, ऊन पाऊस, ऊन पाऊस.
सो काय मजाच वेगळी आहे ऊन पावसाची. बघू शकता वातावरण बघा, एक नंबर झालेला आहे आणि ऊन पाऊस पडतो. तर बघूया. आणि मी एकटा भिजतो दीपेश थोडंसं काम करताना आणि तुम्हाला थोडंसं पुसट पुसट दिसत असेल समजून घ्या, कारण की थोडा कालोख पण आहे ना, उजेड पण आहे रोडवर आणि पोरा कोण आला नाही, मी एकटाच ब्लॉग घेते. बघूया आता मालवणला जावाचा होता आम्हाला ॲक्च्युली, विषय काय हो, बघूया आता काय होतंय. चला मित्रांनो, नंतर भेटू. तर मित्रांनो, आपण काल ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करते. आज आपण बघूया चालून रील बनवायला आणि घरात बसून लई कटाळा आलता. बघूया आता रील कशा होताना. जर नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईबर करून घ्या, लाईक शेअर कमेंट करा आणि चला जाऊ आपण डायरेक्ट भेटू डायरेक्ट दीपेश यांच्या घरी. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमचा झाला प्लॅन बिन मस्तपैकी आणि गाडी बिडी काढली आणि दीपेश पण आले आहे आता इथून कुठेतरी गेलताय. जाऊ दे गाईज, आता चालू आम्ही रील बनवायला पुन्हा एकदा. आपला पुण्याचं लोकेशन लय फेमस झालाय आणि फेमसच करायचं आहे मला. आणि आयुष स्वतः बघू आता कशा रील होतात, काय आम्ही निमित्त नाही, डायरेक्ट जागत बघू काय डायलॉग कसं येतात, तर तुम्हाला दाखवू. तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघूया पुढं काय होते ब्लॉग मध्ये आणि बघूया. चला मित्रांनो, याचा विचार काय वरचंच आहेत. आणि चाडामॅन आयुष दीपेश गाडी लावली आम्ही इथं आणि जाऊ मस्तपैकी बघूया आता रील बनवू. चलो फायनली आपल्या याच्यावर आलेलो आहोत आणि बघूया कशा रील बनवायच्यात, कसं डायलॉग मारायचं, काय डायलॉग मारायचं आहेत. जगातील हँडसम मुलींची नावे, काय मुलींची नावे काय माहिती नाही. बघूया आता कशा बनवू, तुम्हाला दाखवता नाहीये, समजून घ्या. कसला येणार आहे 15? कसला प्लस ना आयुष, तू कसला प्रो आणि इकडे S20 ultra वाला. सो दीपेश घेणार आहे काय? दीपेश तुम्हाला दाखवली नदी, तरी पण पुन्हा एकदा दाखवते नदी.
जांभला भेटली,
जांभला भेटली, जांभला जांभला. सो
नाही
कालोख मारला नॉर्मल नाही, ऊन खाली गेला तरी सांगते काय नाही नाही, ऊन हाय, ऊन आहे ऍक्च्युली. तो कसा माहित आहे, ऊन सावली ऊन सावली असा होते. तिकडे बघा मित्रांनो, तिकडे दिसत असेल तुम्हाला, तिकडे ऊन आहे आणि इकडच्या साईडला आता सावली आहे. आता मस्तपैकी ऊन येईल आणि बघा कशी जांभळा मालवणला जांभळा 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 नको खायला. चला आपला आपला काम करूया पटापट, मस्त फोटो बिटू घेऊ 2-3 आणि 4-5 रील बनवू, जास्त काही नाही. बघूया आता मित्रांनो काय होते, कशा रील होतात. तर तुम्हाला दिसतील युट्यूबला शॉर्ट व्हिडिओ, इंस्टाला पण पडले असतील. आणि फोन आणला का ना दोघांचं. चला मित्रांनो, ह्यांची जोडी बघा कशी आता झालेला आहे आणि केक आता आमचा झालेला आहे, काही नाही जाऊ दे. सो आता बघूया इथे एक पाण्या, अरे घाणी गुणी तर नको रे, पाणी टाकू. घे पिच लवकर पी.
ब्लन कर.
सो भेंडी पाणी पितो. पाणी एकदम तो पळ रा साईडला होतो माहिती ना आला मोठा पिर. सो बघूया आता काय होतंय मित्रांनो. मस्तपैकी ते एक सॅड मी पिईन, मी पितोय बघा.
चांगलं आहे, तुम्हाला पण माहित आहे.
बघ.
मोबाईल ठेवते बाजूला, थांब.
गाईज पिला आमची आयुषने पाणी. कसा वाटला पाणी?
नाही पिला अजून.
मग पी. सो गाईज बघ असा.
मस्त आहे, मस्त.
So guys very very fantastic.
मस्त मस्त आहे. हे बाबले बघ कसं बघते काही.
गाईज मी पिलेला आहे, तू पी. याला खोटा वाटत, नको पिऊ जा.
म्हणत सोकला.
सो गाईज बघ कसा पिते आमचा पाणी. पी पी.
असा नसते दाखवायचा.
जाऊ दे. सो गाईज बघूया.
मासा मासा.
मासा जाऊ दे.
जांभूल जांभूल.
जांभूल. सो पी रे पाणी, चल पटापट, टाइमपास नको, पी. सो मित्रांनो,
नाही, ब्लॉग मध्ये नाही दाखवू शकत की माझी ट्रिक वेगळी आहे पाणी पिवायची.
मग पी.
ना ना.
मित्रांनो 200-200 रुपये मागतान. आयुष देईल काय तुम्हाला 200 रुपये तुला वाटतंय?
देईल देईल, माझा जिगरी आहे.
मला दे.
देईल देईल, 200 नक्की देईल तुम्हाला.
कंच 200 ऑर्डरचं 2-2 हजार रुपये, दोघं हजार. कधी बाबा चायनीज बाबा करणला स्वतःहून बोललं ना बाबा घे.
30,000ची ऑर्डर मारली मी.
सांगते का 35-35 हजाराची ऑर्डरही मारतान. तू नको. हे बघ गाडी चलाएगा तुम्हारा बाप. नाही नाही कसा डायलॉग आहे तो? हाँ हाँ, जाएंगे रफ्तार में आएंगे कल के आप
जाएंगे रफ्तार में आएंगे कल के अखबार में.
अपगार.
अखबार में. मरू दे, गेला खड्ड्यान.
अपगार में.
अभी अभी पीछे बैठो तुम.
नहीं.
नहीं हाँ पीछे बैठो तुम, चलाएगा तुम्हारा.
गाड़ी चलाएगा तुम्हारा बाप.
हाँ चलो जाऊ दे, चला. ए घे गाडी बाप चलाएगा.
बापच आहे तुमचा.
अरे चाल ना पप्पा बोल पप्पा.
ते चालू करतो, चालू करतो,
सो यांचा काय वेगळाच चाललाय, बघूया.
डार्लिंग डार्लिंग खेळतोय.
फक्त चालू करून देते.
याला नको, अरे जीव घालवील बघ.
चालू करून देते ना.
याला गाडी चालवता येई नाही भाऊ, लुडकवील. ए अरे उतर उतर चल उतर चल, पाठी बस चल, टाइमपास नको. दीपू पळ रे, टाइमपास नका, चला पटापट बनवू. हा गाईत चला, आम्ही चाललेलो, आमचा काम झाला, बस चल. सो बघूया काय होते. मी पण बसलो गाडीवर. जाएंगे रफ्तार में आएंगे कल के अखबार में. अभी पीछे बैठो तुम, गाड़ी चलाएंगा तुम्हारा बाप. ओ हो इकडे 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 दादा इकडे समोरला त्या नाले जवळ. सो आम्ही गाडी फिरवलेली आहे. बघा कसा वातावरण एक नंबर झालेला आहे. आणि आताशी 5:15 झालेले आहेत, फक्त जास्त नाही वाजलं. सो बघूया आता कशा रील होता ना आमच्या मस्तपैकी. मित्रांनो रील बनवल्यावर भेटतो डायरेक्ट डायरेक्ट घरी जाताना. घरी जा घरी जा नडूवाला आटली बाटली पोरांना काचेची बाटली. चला मित्रांनो आता इथं आमचं आलेलं लोकेशन. सो गाईज बघू शकता तुम्ही, फेवरेट लोकेशन आहे आमचा ह्यो. बघूया आता इथं मस्त 2-3 रील बनवतोय. अरे आजच माझा झालाय पगार.
शेजारची ही मैना लागली बोलायला, जवा लागली बोलायला, जवा नवीन पोपट हाय लागलाय मीठ मीठ बोलायला.
करण लागली बघायला. ओय, ओय.
होय होय. चला मित्रांनो, आता रील घेते मस्त की डायरेक्ट भेटू घरात जाताना. सो बघत राहा तुम्ही ब्लॉग. आणि आपल्या ब्लॉगमध्ये मजा येत असली ना तुम्हाला तर खरोखर सांगते तुम्हाला, चॅनल सबस्क्राईबर करून घ्या, कारण की नवीन नवीन आता ब्लॉग बघायला भेटून तुमच्यासाठी. आणि आम्ही सो पावसाळ्याचा ब्लॉग असं होते ना कॉमेडी असं, सो तुम्ही हसून फोकशू चिखला लोलू, तुमच्यासाठी काय पण आणू कंटेंट.
पावसाल चिखला लोळणार रे पावसात.
सो बघत राहा ब्लॉग. आर्यन बोल, आर्यन एक डायलॉग.
बाय विमान
<laughs>
विमान विमान.
चांगल्या बोले.
ए बाबू चांगल्या बोले को आयुष बोले ऊ.
समजने वालों को. Hello guys, Aryan YouTube blogger, Aryan YouTube channel मध्ये आपलं स्वागत आहे. तर पहिलं तुम्हाला नमस्कार करतो, नमस्कार झाल्यावर वंदन करतो, वंदन झाल्यावर तुमचं पूजन करतो. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नक्कीच.
मम्मी.
दीपेश, तुला का दोन शब्द बोलायचे आहेत? आयुष सुकवा हाय, आयुषला नेणार नाही कोण, चल घरा सांगते चालत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईबर करा. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.